मंत्री अनिल परबांसह अधिकाऱ्यांना आरटीओ भ्रष्टाचाराच्या आरोपातून क्लीन चिट. आर्थिक घोटाळ्याचे होते गंभीर आरोप. राज्यातील पाच जिल्हा परिषदा आणि तेहतीस पंचायत समित्यांच्या पोटनिवडणुका जाहीर. एकोणीस जुलैला मतदान तर वीस जुलैला होणार मतमोजणी. जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या पोटनिवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणं हा ओबीसींवर घोर अन्याय, पंकजा मुंडेंची संतप्त प्रतिक्रिया. मुंबईत आज मागासवर्गीय आयोगाची बैठक. नव्या आयोगाची ही पहिलीच बैठक. आयोग अध्यक्षांसह नऊ सदस्य राहणार उपस्थित. जितेंद्र आव्हाडांच्या ड्रीम प्रोजेक्टला धक्का. गृहनिर्माण विभागाच्या निर्णयास मुख्यमंत्र्यांची स्थगिती. टाटा रुग्णालयाला म्हाडानं दिल्या होत्या सदनिका. अहमदनगर पालिकेत राष्ट्रवादी Shivsena देणार भाजपला धक्का. महापौरपदाच्या निवडणुकीत एकत्र येण्यावरून अजित पवार एकनाथ शिंदेमध्ये चर्चा. महाविकास आघाडीत अस्वस्थता वाढली. नाना पटोलेंच्या एकला चलोरेवर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नाराज असल्याची माहिती. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचा विदेशात काळा पैसा, आमदार रवी राणा यांचा गंभीर आरोप. पुरावे ईडीला देणार असल्याचंही केलं वक्तव्य. महाविकास आघाडीमध्ये देवस्थान समित्यांचं वाटप. शिर्डी संस्थानचं अध्यक्षपद राष्ट्रवादीकडे तर पंढरपूर देवस्थानचं अध्यक्षपद राहणार काँग्रेसकडे. मराठा आरक्षणावर राज्य सरकारकडून सुप्रीम कोर्टात पुनर्विचार याचिका दाखल. संभाजीराजेंची ट्विटरवरून माहिती. राज्याच्या पावसाळी अधिवेशनाची तारीख ठरली. पाच आणि सहा जुलैला दोन दिवसांचं अधिवेशन. सरकार आहे की तमाशा? बारमध्ये आणि कार्यालयाच्या उद्घाटनाला गर्दी चालते, मग अधिवेशन का नको? अधिवेशनावरून फडणवीस संतापले. प्रवीण दरेकर, गिरीश महाजन आणि प्रसाद लाड यांनी अडवली मुख्यमंत्र्यांची गाडी. भाजप नेते म्हणतात आम्हाला गाडीत घ्या, तर मिलिंद नार्वेकर म्हणाले यांनाही शिवबंधन बांधा. काँग्रेसला वगळून मोदी सरकार विरोधी आघाडीचा प्रयत्न नाही. पवारांच्या निवासस्थानावरील बैठकीनंतर राष्ट्रमंचच्या सदस्यांचं स्पष्टीकरण. मोदींविरोधातल्या मोर्चे बांधणीपासून काँग्रेस Shivsena अलिप्त. बैठकीत सेना काँग्रेस नेत्यांची उपस्थिती नाही.
महाविकास आघाडीत देवस्थान समित्यांचं वाटप. शिर्डी देवस्थान अध्यक्षपदी राष्ट्रवादीचे आशुतोष काळे तर पंढरपूर विठ्ठल देवस्थानचं अध्यक्षपद काँग्रेसकडे. तिन्ही पक्ष सत्तेचा मलिदा खाण्यासाठी एकत्र. तुम्ही एकमेकांना जोडे मारा, हार घाला, पण जनतेचे हाल का? फडणवीसांचा सरकारला सवाल. कोरोनामुक्त गावात दहावी बारावीचे वर्ग सुरू होण्याची शक्यता. सर्व शक्यता पडताळून पाहण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. अमेरिकेकडून जगभरात साडेपाच कोटी लसींचं वितरण केलं जाणार. राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांची घोषणा. तिसरी लाट आलीच तर ती डेल्टा प्लसमुळे. खबरदारी म्हणून कंटेनमेंट झोन बनवा. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाचं महाराष्ट्रासह तीन राज्यांना पत्र.